नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
महाराष्ट्र एकीकरण समितीचे लोकसभा उमेदवार महादेव पाटील यांचा अर्ज भरण्यासाठी विविध भागातून भगवे फेटे बांधून, हातात भगवे ध्वज घेऊन जमलेल्या स्त्री पुरुष कार्यकर्त्यांमुळे संपूर्ण चौक भगवामय झाला होता. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, MA समितीचा विजय असो अशा जयकारात भव्य मिरवणुकीच्या माध्यमातून मराठी अस्मितेचे दर्शन घडवत महाराष्ट्र एकीकरण समितीचे उमेदवार महादेव पाटील यांनी आज शक्ती प्रदर्शनाद्वारे लोकसभा निवडणुकीसाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. महाराष्ट्र एकीकरण समितीचे बेळगाव लोकसभा मतदारसंघातील उमेदवार महादेव पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आज शुक्रवारी सकाळी शहरातील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकात असंख्य कार्यकर्ते व मराठी भाषिक जमा झाले होते. भगवे फेटे बांधून, हातात भगवे ध्वज घेऊन जमलेल्या या स्त्री पुरुष कार्यकर्त्यांमुळे संपूर्ण चौक भगवामय झाला होता. प्रारंभी उमेदवार महादेव पाटील यांनी चौकातील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्याद्वारे त्यांचे आशीर्वाद घेतले.
राष्ट्रीय पक्षाकडून उमेदवार आयात करावे लागतात. त्यामुळे हा उपऱ्या उमेदवार या जिल्ह्यामध्ये या राष्ट्रीय पक्षाला उमेदवार मिळू नये याच्यावरील लाजिरवाणी गोष्ट कुठलीही नाही. आणि एका राष्ट्रीय पक्षाला उमेदवार घराणेशाही त्यांनी चालवलेली आहे. जनता या दोन्ही उमेदवारांना कंटाळून महाराष्ट्र एकीकरण समितीच्या उमेदवाराला निश्चित मतदान करेल आणि महाराष्ट्र एकीकरण समितीचा विजय हा निश्चित आहे, इतकंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. जय हिंद.
आणि त्यानंतर पारंपरिक मराठा पद्धतीनुसार सजवलेल्या बैलगाडीतून ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मिरवणुकीने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने रवाना झाले. यावेळी समितीचे धडाडीचे नेते रमाकांत कोंडुस्कर हे स्वतः उमेदवार पाटील यांच्या बैलगाडीचे सारथ्य करत होते. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकातून यंदेखूट, कॉलेज रोड, कित्तूर आणि चन्नम्मा सर्कल या मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघालेल्या मिरवणुकीदरम्यान हर हर महादेव, बेळगाव, कारवार, निपाणी, बीदर, भालकीसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, महाराष्ट्र एकीकरण समितीचा विजय असो, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा देऊन कार्यकर्त्यांनी संपूर्ण मार्ग दणाणून सोडला होता. बेळगाव शहर उपनगरासह ग्रामीण भागातील शेकडो स्त्री पुरुष कार्यकर्ते व मराठी भाषिकांचा सहभाग असणारी उमेदवार महादेव पाटील यांची ही मराठी अस्मिता दर्शवणारी मिरवणूक साऱ्यांचे लक्ष वेधून घेत होती. जिल्हाधिकारी कार्यालय आवारात मिरवणुकीची सांगता झाल्यानंतर उमेदवार महादेव पाटील यांना जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी नितेश पाटील यांच्याकडे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. याप्रसंगी समिती नेते रमाकांत कोंडुस्कर, धनंजय पाटील, शुभम शेळके आणि इतर उपस्थित होते. दरम्यान सकाळी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक येथे मिरवणुकीला प्रारंभ होण्यापूर्वी की बेळगाव लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षावर बाहेरून उमेदवार मागवण्याची लाजिरवाणी वेळ आली आहे.
तर दुसरीकडे काँग्रेस पक्षाचे उमेदवार स्वतःच्या आईच्या कर्तृत्वावर निवडणूक लढवत आहेत. महाराष्ट्र एकीकरण समितीने 51 वर्षाच्या संघर्षानंतर एका सर्वसामान्य निष्ठावंत कार्यकर्त्याला लोकसभा निवडणुकीची उमेदवारी देऊन बेळगाव सीमा भागात एक नवा पायंडा पाडलाय. त्यामुळे राष्ट्रीय पक्षांच्या साठमारीत महाराष्ट्र एकीकरण समितीचा विजय निश्चित आहे. बेळगाव सीमा भागात मराठी संस्कृती टिकवणे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणे, सुपीक शेतजमीन उद्ध्वस्त करणाऱ्या बायपास रिंग रोडची निर्मिती थांबवणे, मराठी शेतकऱ्यांच्या जमिनी गिळंकृत करण्याचे षडयंत्र हाणून पाडणे, बेळगावसह सीमा भागातील मराठी भाषिकांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला दिल्लीत वाचा फोडणे अशा प्रमुख उद्देशाने महाराष्ट्र एकीकरण समिती ही निवडणूक लढवत आहे. समिती ही निवडणूक सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी देऊन समितीने महाराष्ट्र समितीने आपण तळागाळातील कार्यकर्त्यांची कदर करतो आणि करत राहू हे दाखवून दिले आहे. इतर उमेदवारांना अर्ज भरण्यासाठी जाताना पैसे देऊन कार्यकर्ते जमवावे लागत असतात. समिती उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी आज इतक्या प्रचंड संख्येने समिती कार्यकर्ते आणि मराठी भाषिक स्वयंस्फूर्तीने स्वखर्चाने येथे जमले आहेत. हा समिती उमेदवार आणि इतर उमेदवारांमधील फरक आहे असे सांगून मी महादेव पाटील म्हणजे फक्त एक प्रतीक आहे. खऱ्या अर्थाने महाराष्ट्र एकीकरण समिती ही निवडणूक लढवत असून समितीचा विजय निश्चित आहे असा विश्वास उमेदवार महादेव पाटील यांनी व्यक्त केला.